नमस्कार मित्रांनो, Irwin Times यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जत शहरातील छत्रपती संभाजीराजे चौकाजवळील रस्त्याची दुर्दशा. वीज मंडळ आणि नगर परिषदेच्या दुर्लक्षामुळे इथल्या नागरिकांचं जगणं अक्षरशः कठीण झालंय. आपण स्क्रीनवर पाहत आहोत, याच रस्त्यावरून लोकांची सतत वर्दळ असते. रस्ता तीस फुटाचा असायला हवा, पण प्रत्यक्षात बघा, अतिक्रमण आणि विजेच्या खांबामुळे रस्ता फक्त वीस फुटांचाही राहिलेला नाहीये. चालणं कठीण, दुचाकी चारचाकी फिरवणं कठीण, मालवाहू वाहनं आत जात नाहीयेत. साहजिकच इथल्या नागरिकांना येण्या जाण्यासाठी दिवसभर संघर्ष करावा लागतोय. रस्त्याच्या अगदी मधोमध उभा असलेला हा विद्युत खांब नागरिकांसाठी जीव धोक्यात घालणारा ठरतोय. नागरिकांनी तोंडी तक्रारी केल्या, लेखी निवेदन दिले, पोल हटवण्याची वारंवार मागणी केली, मात्र वीज वितरण कंपनीनं आजपर्यंत काहीच कारवाई केलेली नाहीये. यात भर म्हणजे काही शेजाऱ्यांनी रस्त्यातच पायऱ्या व बांधकाम करून अतिक्रमण केलंय. यामुळे रस्ता आणखी अरुंद झाल्यानं वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. नागरिक म्हणतात, गाडीतून उतरून गाड्या बाजूला करून रस्ता पार करावा लागतो. हा अपमानास्पद त्रास किती दिवस सहन करायचा? नागरिक म्हणतात, महावितरणकडे वारंवार तक्रारी दिल्या, पण काहीच कारवाई नाहीये. नगर परिषदेनं अतिक्रमण हटवले तरच रस्ता मोकळा होईल. पोल शिफ्ट केला नाही तर कधीही अपघात होऊ शकतो. मित्रांनो, ही परिस्थिती समोर असताना एक प्रश्न अगदी ठळकपणे उपस्थित होतो. शासन यंत्रणा नागरिकांच्या समस्यांकडे कधी लक्ष देणार? अपघात झाल्यानंतर की जीव गेला तर? येत्या काळात वीज वितरण कंपनीनं विजेचा खांब त्वरित हलवावा, नगर परिषदेनं अतिक्रमण हटवून रस्ता मूळ स्वरूपात करावा, हीच आग्रहाची मागणी इथल्या सर्व नागरिकांची आहे. आपल्या परिसरात अशा समस्या असल्यास आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून संबंधित विभागांपर्यंत नागरिकांची वेदना पोहोचेल. Irwin Times चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या रिपोर्टसोबत. धन्यवाद.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.